नमस्कार, मी bageshree parnerkar. गेल्या अनेक दिवसांपासून E V M, E V एमचा घोटाळा हे शब्द आपल्या कानावर पडतायत. ई व्ही एम बद्दल आपल्या प्रत्येकाच्याच मनात आत्ता अनेक समज गैरसमज आहेत. म्हणजे E V M hack होऊ शकतं का, किंवा ई व्ही एम मध्ये खरंच काही गडबड करता येते का, असे अनेक प्रश्न आत्ता आपल्यासमोर आहेत. म्हणजे मागच्या भागात सुद्धा आपण ई व्ही एम बद्दल जाणून घेतलं. महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी सुद्धा ई व्ही एमची संपूर्ण रचना कशी असते हे सांगितलं. आणि आजच्या भागात आपण एका एक्सपर्टकडून, एका तज्ज्ञाकडून ई व्ही एम बद्दल जाणून घेणार आहोत की ई व्ही एम यंत्रणा नेमकी कशी काम करते, ती हॅक करता येऊ शकते का, ई व्ही एमचं मशीन हे किती सिक्युअर असतं, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी आज आपल्या भेटीला आलेत I T expert Mayur Kulkarni. गेल्या एकवीस वर्षापासून ते या क्षेत्रात काम करतायत. I T expert त्याचबरोबर सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट म्हणून ते काम करतायत. Jumbo systems and solutions private limited या कंपनीच्या माध्यमातून ते काम करताय. आणि आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. ई व्ही एम बद्दलचे तुमच्या माझ्या मनातले सगळे प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मयूर कुलकर्णी सरांचं मी आकार परिवारात खूप मनापासून स्वागत करते. चला तर सुरू करूया आपल्या या गप्पांना. आता विधानसभेचा निकाल लागला, पण आता सध्या सगळीकडे गोंधळ आहे तो म्हणजे ई व्ही एम बाबत, की ई व्ही एम हॅक होऊ शकतं किंवा ई व्ही एम वर आरोप केला जातोय की ई व्ही एम एवढं ट्रान्सपरंट नाहीये. तर त्याविषयी काय सांगाल सर, की ई व्ही एम पारदर्शक आहे का?
हो, E V M हे प्रॅक्टिकली बघितलं तर ॲज अ व्होटिंग सिस्टीम म्हणून पूर्ण पारदर्शक आहे. ई व्ही एम मध्ये ज्या तऱ्हेचं वोटिंग होतं आणि ज्या तऱ्हेचे त्याच्या अनुषंगाने रिझल्ट येतात, हे दोन्ही ॲक्युरसी वाईज बरोबर आहेत. आणि पारदर्शकता म्हटली तर त्याचं जे काही पर्पज आहे ते पर्पज योग्य तऱ्हेने चालण्यासाठी ते पूर्ण पारदर्शक आहे.
ओके, म्हणजे अ, सामान्य जनता, मतदार जे असतात ते डोळे झाकून विश्वास ठेवू शकतात का? कारण शेवटी यंत्र आहे, ते बिघडू शकतं, असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो.
बरोबर आहे, शंभर टक्के विश्वास ठेवू शकतात हे ॲज अ टेक्नॉलॉजिकली मी सांगू शकतो. यंत्र बिघडतं हे हंड्रेड पर्सेंट असलं तरी बिघडलेलं यंत्र वापरायचं नाही, चांगलं यंत्र वापरायचं ह्या भूमिकेतून आपला रिझल्ट ॲक्युरेट येतो.
ओके.
आता जर ई व्ही एम ची सिस्टीम ही इलेक्ट्रॉनिकली कशी आहे जर समजून घेतलं तर तुम्हाला याच्यातले बरेचशी उत्तरं मिळू शकतात.
ओके. ई व्ही एम नेमकं कसं काम करतं, म्हणजे काय काय त्यामध्ये पार्ट्स आहेत?
हा, EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. त्याच्यात बेसिकली तीन पार्ट आहेत. एक जे असतं जे आपण शक्यतो सगळेच जण हाताळतो त्याला म्हटलं जातं बॅलेट पेपर. म्हणजे पूर्वी एक बॅलेट पेपर असायचा कागदाचा, ज्याच्यावरती काही लेफ्टला सिरियल नंबर, नंतर नावं, मग पक्षाचं चिन्ह आणि राईट साईडला आपण त्याच्यावरती एक स्टॅम्प मारायचो की हे मला सिलेक्ट आहे.
हम्म.
ह्याच फॉर्म मधलं आता एक मशीन येतं, आपण सगळ्यांनी वापरलंय की तिकडे एक असं प्लास्टिकचं मोठा बॉक्स सारखा दिसतो ज्याच्यामध्ये सिरियल नंबर असतो, त्याच्यामध्ये त्या कॅन्डिडेटचं नाव आणि पक्षाचं चिन्ह असतं.
हम्म.
राईट साईडला एक ब्लू बटन असतं आणि ते ब्लू बटन प्रेस केल्याचं आपल्याला ॲक्नॉलेजमेंट येण्यासाठी एक लाईट आणि एक साऊंड असतो. याला ना त्यातला एक भाग म्हटला जातो बॅलेट मशीन. आता बॅलेट पेपरच्या जागी हे बॅलेट मशीन.
हम्म.
त्याच्यानंतर जे असतं ना ते आता एक नवीन आलेलं आहे पेपरसाठी, त्याला काय व्ही ए पी टी असं म्हटलं जातं, म्हणजे पेपर व्ही पॅट.
व्हीव्हीपॅट. हा. हम्म.
तर ते म्हणजे असं व्हेरिफिकेशनसाठी पेपर, त्याचा फुल फॉर्म मी तुम्हाला सांगू शकेन, मला एक्झॅक्टली पाठ नाहीये पण मी तुम्हाला याचा फुल फॉर्म सांगतो. व्हीव्हीपॅट म्हणजे ते म्हणतात की voter verified paper audit trail machine.
हम्म.
आता ऑडिट ट्रेल हे मोठं जे काय व्हीव्हीपॅट, त्याचा थोडक्यात अर्थ असा आहे की आपण जे काही प्रेस करतो तेच खरोखर प्रेस झालंय की नाही मशीनच्या अंतर्गत हे आपल्याला दिसण्यासाठी एक डिस्प्ले आहे छोटा.
हम्म.
पण तो डिस्प्ले हा फक्त L C D L E D display नसून ना प्रिंटरवाला आहे, ज्यात एक प्रिंट होतं आणि ते प्रिंट होऊन आपल्याला आपल्या पुरतं दिसतं रोलवरती.
हम्म.
ज्या काही नंबरचं ज्या काही कॅन्डिडेटला तुम्ही वोट केलं तेच रेकॉर्ड झालंय की नाही सिस्टीममध्ये हे दाखवायचं काम तुम्हाला व्हीव्हीपॅट करतं.
म्हणजे मी ज्याला मतदान केलंय त्यालाच गेलंय की नाही हे मला तिथे कळू शकतं. बरोबर.
म्हणजे सेन्स ऑफ सिक्युरिटी तुम्हाला काय येते की मी तिथे वन टू थ्री फोर जे बघतोय तेच तसं मॅच होतंय की नाही, तसंच रेकॉर्ड झालंय की नाही.
हम्म. हम्म.
आता हे व्हीव्हीपॅट जे आहे ना हे प्रिंट आपल्याला नसतो म्हणजे तो तिथेच राहत असतो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
पण हा ऍज अ रेकॉर्ड असतो.
हम्म.
खरं झालेलं वोटिंग हे बॅलेटवरती नाही झालं तर indirectly print out is a paper ballot असं आपण त्याला म्हणू शकतो, जे उद्या व्हेरिफिकेशनसाठी डिमांड केलं तर बघितलं जातं.
हम्म.
त्याच्यामध्ये ना तिसरा एक अतिशय महत्वाचा भाग असतो, म्हणजे तीन मशीन्सचं ना हे पूर्ण सिस्टीम आहे बघा EVM. हा, त्याला तिसऱ्या भागाला ना जनरली कंट्रोल युनिट असं म्हटलं जातं.
हम्म.
कंट्रोल युनिट म्हणजे काय माहितीये का, आपण जो कीपॅड दाबतो ना त्याच्यात डेटा नसतो, कंट्रोल युनिट नावाच्या एका युनिटमध्ये डेटा असतो. तो डेटा हा वैशिष्ट्यपूर्ण असतो.
तो डेटा फक्त दोनच असतो त्याच्यामध्ये, एकतर कोणत्या नंबरला किती वेळा दाबलं गेलं, दोनच डेटा त्याच्यामध्ये मिळतो. एक नंबरला शंभर वेळा दाबलं, तीन नंबरला पाचशे वेळा दाबलं, अमुक नंबरला इतक्या वेळा दाबलं. त्या कंट्रोल युनिटमध्ये फक्त आणि फक्त सिरियल नंबरचा डेटा मिळतो आणि नंबर ऑफ पीपल प्रेस्ड, म्हणजे ज्याला आपण वोट म्हणतो, किती वोट्स मिळाली. त्या कंट्रोल युनिटला कुठच्याही तऱ्हेची माहिती ह्या पलीकडे नसते, ना कॅन्डिडेटचं नाव, ना चिन्ह, ना पक्ष, ना काही. आणि हे ऑब्व्हियसली एक माणूस एकदाच करतो.
हम्म.
त्याच्यामुळे ह्या ज्या तीन इक्विपमेंट्स आहेत मी तुम्हाला सांगितलं, एक बॅलेट, इलेक्ट्रॉनिक बॅलेट मशीन, दुसरं कन्फर्मेशन द्यायला असलेलं व्ही व्ही काय ते प्रूफ, पीएटी म्हणजे आणि पेपर प्रिंटआउट म्हटलं जातं, आणि तिसरं जे मुख्य ज्याच्यात डेटा होल्ड होतो, म्हणजे खरं मतदान हे स्टोअर होतं ज्या मशीनमध्ये, त्याला कंट्रोल युनिट.
ओके.
अशी ही सिस्टीम चालते. म्हणजे साधारणतः ज्यांना सिस्टीम बद्दल अर्धवट किंवा थोडीशी माहिती असते ना की वोटिंग करून आलोय पण नक्की काय, त्यांच्यासाठी हे जाणणं गरजेचं आहे की कंट्रोल युनिट नावाचं जे आहे ना ते खरं वोटिंग काउंटिंगसाठी वापरलं जातं. तर ही झाली सिस्टीमची माहिती.
बरोबर. म्हणजे खरंच thank you sir, कारण तुम्ही खूप सोप्या शब्दात हे सगळं सांगितलं. कारण अनेकांच्या मनात प्रश्न असतो की नेमकं ते मशीन काम कसं करतं, पण मशीन असलं तरी हॅक होऊ शकतं असा एक प्रश्न आहे. तर या सगळ्या ईव्हीएमच्या बाबतीत हॅक होऊ शकतं का? कोणी हॅक करू शकतं का?
हा, नाही, हॅक नाही करू शकत. बघा त्याच्यामध्ये कसं आहे की हे सगळं तीन स्टेप्स ऐकल्यावरती आपल्याला कळलं की जे कंट्रोलचं मशीन आहे, हो की नाही, म्हणजे कंट्रोल ते सगळ्यात महत्वाचं आहे.
हम्म.
कंट्रोल युनिटमध्ये अख्खा डेटा आपण भरलेला आहे आणि त्याचं काउंटिंग इलेक्शन कमिशन करतं.
बरोबर. हम्म.
आता पहिलं म्हणजे ते जे मशीन आहे ना ते असं काही कुठच्याही तऱ्हेचं इझिली हॅक करण्यासारखं मोबाईल, कम्प्युटर वगैरे नसतो, ते एम्बेडेड आहे. एम्बेडेडचा अर्थ असा असतो ना, ते प्युअर हार्डवेअर आहे, त्याच्यामध्ये एक आयसी आणि आयसी मध्ये एक फर्मवेअर आहे.
हम्म.
जर हे फर्मवेअरचं मशीन ज्याला सील केलं जातं, तर कुठच्या तरी उघडायचा प्रयत्न केला तर ते डिसेबल होतं, बंद पडतं.
ओके. हम्म.
जर त्याला हॅक करण्याचा प्रयत्न केला, त्याचा फेलसेफच असा आहे की कुठचीही गोष्ट फिजिकली ओपन करायला जर प्रयत्न केला ना तर ते डेड होतं.
हम्म.
डेड मशीन हे वापरलंच जात नाही.
अच्छा. हम्म.
लॉजिक करण्याचा प्रयत्न जर सिस्टीम मध्ये आधी करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये हार्डवेअर फेल होणार आणि मतदानाच्या दिवशी ते मशीन रिप्लेस केलं जाणार दुसऱ्या मशीनने. मशीन बिघडू शकतं, मशीन हॅक नाही केलं.
हा. ओके.
मशीन बंद पडलेलं असेल ना तर नवीन मशीन येतं, पण मशीन हॅक नाही, कारण ते हार्डवेअर बेस आहे, आयसी आहे.
हम्म हम्म. ओके.
दुसरी गोष्ट अशी आहे ना की ही जी सगळी प्रक्रिया असते, कुठची सांगा, मशीन मॅन्युफॅक्चर करण्यापासून ते आदल्या दिवशी त्याच्यात डेटा फीड करण्यापर्यंत ही सगळी प्रक्रिया झाल्यावरती हे सर्व मशीन ओके आहे की नाही हे त्या त्या मतदारसंघातले जे कोणी प्रतिनिधी असतात उभे राहिलेल्या कॅन्डिडेट्सचे, म्हणजे कॅन्डिडेट जे जे उभे राहतात त्यांचे प्रतिनिधी असतात, त्या प्रतिनिधींच्या समोर हे मशीन दाखवलं जातं.
हम्म. हम्म.
हे मशीन फुल्ली फंक्शनिंग ऑपरेशनल आहे, हे सर्व तऱ्हेने सील आहे आणि याच्यात कुठच्याही तऱ्हेचा प्रॉब्लेम, एरर आतापर्यंत हॅक केलेला नाही.
हम्म.
हॅक होऊ शकत नसलं तरी त्याच्यात कुठच्याही तऱ्हेचं मालफंक्शन किंवा कुठच्याही तऱ्हेचं इंट्रुजन झालेलं नाही. हे दाखवून त्याच्या समोर जेवढेही कॅन्डिडेट उभे असतील त्यांच्या सगळ्या प्रतिनिधींची स्वाक्षरी घेतली जाते, म्हणजे त्यांनी साईन करून ऑथेंटिकेट केलं जातं की आमच्या समोर झालंय आणि याचं व्हिडिओ शूटिंग होतं.
हम्म.
हेच मशीन वापरलं जेव्हा जात असतं कुठे सांगा, आपल्या मतदान केंद्रावरती, तेव्हा सुद्धा त्यांचे प्रतिनिधी हजर ठेवले जातात कॅन्डिडेट्सचे.
हम्म.
ते कधीही बघू शकतात की मशीन हे चालू आहे ना आणि योग्य चाललंय ना, याचंही व्हिडिओ शूटिंग होत असतं.
हम्म.
आज तुम्ही जर का गेला असाल मतदान करायला स्वतः, तर तिथे मोठा बोर्ड लावलेला असतो की लाईव्ह वेबकास्ट होतं, रेकॉर्ड होतं आणि तिकडे कॅमेरा असतो.
हम्म. बरोबर.
वोटिंग झाल्याच्या नंतरच्या संध्याकाळपासून ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पर्यंत वोटिंग लागत, वोटिंगचा रिझल्ट लागत नाही, काउंटिंग होत नाही तोपर्यंत पण हेच मशीन म्हणजे कंट्रोल युनिट ज्याला आपण म्हणतो हे परत सिक्युअर ठेवलं जातं.
हम्म.
म्हणजे त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशन, पोलीस डिपार्टमेंट अशा वेगवेगळ्या वेगळ्या सिक्युरिटी एजन्सीच्या अंडर आणि जे प्रतिनिधी असतात कॅन्डिडेटचे प्रतिनिधी म्हणजे जे उभे राहिलेल्या ह्यांचे प्रतिनिधी असतात त्यांच्या समोरच ही वाहतूक केली जाते, स्टोअर केलं जातं आणि स्टोअर केलेल्या जागेत कोणी जात नाहीये ना, त्याला काही टच करत नाहीये ना, याची सगळ्याची माहिती त्यांना पूर्ण लाईव्ह दिलेली असते टिल the voting.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे आता जो प्रश्न येतो की नक्की याला पेनिट्रेट करायचं, याच्यात काहीतरी आतमध्ये जाऊन करायचं, तर हे करण्यासाठी ना कोणताही एक प्रतिनिधी नसून गव्हर्नमेंट, इलेक्शन कमिशन, पोलीस आणि त्याचबरोबर सगळ्यांचे प्रतिनिधी, सगळ्यांचे सर्व पक्षांचे असल्यामुळे हे काउंटिंग पर्यंत इंटॅक्ट राहतं.
हम्म.
म्हणजे वोटिंगची process day one to counting, आपण लोकसभेमध्ये बघितलं जवळपास दोन दोन तीन तीन महिने लागले, महाराष्ट्रात तीनच दिवस, तरी एवढे दिवस सेफ आणि सिक्युअर्ड राहतं, त्याच्यात कोणी येऊन बिफोर काउंटिंग काही करू शकत नाही असं आहे.
बरोबर. हम्म. म्हणजे कोणी जर हॅक करण्याचा प्रयत्न केला तर ते लगेच कळतं असं पण म्हणता येईल ना?
फिजिकली जायचा प्रयत्न केला तिथे हॅक करण्यासाठी तर कळतं.
हां. हां. बरोबर.
राहायला मुद्दा नॉन फिजिकल इंट्रुजन हे ह्या डिव्हाइसच्या बाबतीत पॉसिबल नाही आहे. बघा, हॅकिंग ही कन्सेप्ट आहे ना, हॅकचा अर्थ एखाद्या गोष्टीचा अनधिकृत ऍक्सेस मिळवणं, एखाद्या गोष्टीत शिरण्यासाठी दरवाजा पाहिजे.
बरोबर.
आपल्या मोबाईल, कम्प्युटर सारख्या शेकडो डिव्हायसेसमध्ये, सीसीटीव्ही सारख्या डिव्हायसेसमध्ये एक कनेक्टिव्हिटी असते बघा, ज्याला आपण आज इंटरनेट म्हणतो. हा इंटरनेट कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातूनच ना बाहेरची व्यक्ती अनधिकृत प्रवेश घेते, ज्याला हॅकिंग म्हणतात.
बरोबर. हम्म.
लॅन असतं, लोकल लॅन नेटवर्क, ह्याच्यातून हॅकिंग होतं.
हम्म.
हे मशीन स्टँड अलोन आहे, हे कुठच्याही नेटवर्कला कनेक्टेड नाहीये, त्याच्यामुळे व्हर्च्युअली हॅकिंग करणं हे पॉसिबलच नाहीये. म्हणजे असं एखाद्या ठिकाणी डिव्हाइस ठेवलेलं आहे हे ईव्हीएमचं कंट्रोल युनिट आणि त्याला कुठून तरी काहीतरी जोडलेली आहे केबल लॅनची, इंटरनेटची किंवा वायफाय, आणि त्याच्यातून कोणीतरी डायरेक्ट व्हर्च्युअली प्रवेश केला जगाच्या पाठीवरून कुठून नाही, हे याच्या बाबतीत शक्य नाहीये.
हम्म. बरोबर.
ह्याच्या बाबतीत शक्य आहे ते फक्त ते मशीन तुमच्या हातात घेऊन त्याला तोडून त्याच्यात शिरणं फिजिकली, हेच कडी, आणि त्याचीच प्रोटेक्शन कसं करतंय हे आता आपण ऐकलं की पोलीस असेल, इलेक्शन कमिशन असेल, गव्हर्नमेंटच्या अदर एजन्सीज असतील, आणि त्याचबरोबर तुम्ही जर का बघितलं तर आपले मतदारसंघातले जे कोणी प्रतिनिधी असतील हे सगळे जण त्याच्यावरती लक्ष ठेवून असतात की फिजिकली ते हॅक होणार नाही.
ओके, हां.
आणि व्हर्च्युअली कनेक्ट न देणं याचं कारणच हे आहे की it's a protection.
बरोबर.
आज जर तुमचं मोबाईल हा वायफाय इंटरनेट सर्व बंद असेल तर त्याच्यामध्ये बाहेरून इंट्रुजन येऊ नाही शकत आहे, कम्प्युटरवरती येऊ नाही शकत आहे, सर्व्हरवरती येऊ नाही शकत आहे. आय टीच्या कुठच्याही डिव्हायसेसला जर व्हर्च्युअल कनेक्टिव्हिटीचे दरवाजे बंद केले तर ते हॅक होऊ शकत नाही. हे सिम्पल प्रिन्सिपल याच्यामध्ये आहे.
बरोबर. मला वाटतं आता तुम्ही जेवढी सगळी उत्तरं दिली आहे त्यातनं हे तर कळलंय की हे हॅक होऊ शकत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा घोटाळा होऊ शकत नाही. तर जाता जाता मी एकच प्रश्न विचारेल की आता विरोधक इतका आरोप करताय ईव्हीएम बद्दल, तर हे सगळे आरोप तथ्यहीन आहेत का?
बरोबर.
म्हणजे ईव्हीएम सेफ आहे का?
आता आपण ना राजकारण हा मुद्दा थोडासा बाजूला ठेवू, ओके, कारण मी राजकारणात तज्ञ नाही, पण मी टेक्नॉलॉजीमध्ये तज्ञ असल्यामुळे तुम्हाला एवढं सांगू शकेन ना की तथ्यहीन आहेत ते आरोप, कारण टेक्नॉलॉजी इतकी इझी नाही आहे ना की पटकन कोणीतरी तोडावं.
हम्म. हम्म.
हा, याचं एक सुप्रीम कोर्टाने दिलेलं जे परवाचं एक स्टेटमेंट होतं की जेव्हा तुम्हाला एखाद्या ठिकाणी व्होटिंग काउंटिंग मध्ये प्रॉब्लेम वाटतो तेव्हा तुम्ही ईव्हीएम बद्दल बोलता, जर तुमच्या फेवरमध्ये असेल तर त्या जागांबद्दल बोलाल का की तिकडे ईव्हीएम हॅक.
हम्म.
आता हॅकिंग जर करता आलं ना तर ते एकालाच करता येईल असं नाही ना, सगळ्यांना करता येईल.
हम्म.
त्याच्यामुळे ना तो जर केऑस करता आला असता तर हा प्रश्नच आला नसता ना की कोणाला कमी पडली कोणाला जास्त पडली. आणि याचं एक अतिशय चांगलं उदाहरण मी देईन की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन किंवा इलेक्ट्रॉनिक वोटिंग सिस्टीम ही व्हल्नरेबल किंवा हॅकेबल आहे का, याच्यावरती बरेचसे सायबर सिक्युरिटीमध्ये ना डिस्कशन झाली. त्याच्यामध्ये काही वर्ष आधी जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आणि टेक्नॉलॉजीमधला ऍडव्हान्स माणूस ज्याचं नाव आहे एलॉन मस्क, त्यांनी पण एक दोन वर्ष आधी असं म्हटलं की ईव्हीएम हॅक होऊ शकतील, ईव्हीएम हॅक होऊ शकतील.
हम्म. हम्म.
हे वेग स्टेटमेंट होतं. वेग म्हणजे सब्जेक्टिव्ह नाहीये कुठे. त्याच्यावरती जेव्हा काही बरेचसे वादंग झाले तेव्हा त्याच्याकडे त्याच्यावरती डिटेल एक्सप्लेनेशन करण्याची जेव्हा म्हणजे त्याला संधी मिळाली, रादर इंडियन इलेक्शन कमिशनने पण त्याला अप्रोच केलं, तेव्हा त्याने जेव्हा आपली सिस्टीम समजली तर तो बोललो ही जी तुमची सिस्टीम आहे ना ही ऑनलाईन नाहीये, ही इलेक्ट्रॉनिक आहे पण ही ऑनलाईन नाहीये, ऑफलाईन आहे, त्याच्यामुळे ही हॅक नाही होऊ शकत.
बरोबर.
बघा, ऑनलाईन आणि ऑफलाईन मधला जो फरक आहे ना हॅकिंगचा, तो त्याने स्पष्ट केला की इलेक्ट्रॉनिक वोटिंग सिस्टीम जर ऑनलाईन ठेवली तर तिचा हॅक होण्याचा चान्स असणं हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू होता. तुमची सिस्टीम आहे ती फक्त बटन हे बॅलेट पेपरच्या कागदाला रिप्लेस करताय, काउंटिंग मशीन करतंय, पण ते ऑनलाईन करत नाहीये, ऑफलाईनच करतंय.
हम्म.
ऑफलाईनच डेटा आपल्याकडे प्रोसेस होतोय आणि फक्त ते रिझल्ट सांगितले जातात तेव्हा आपण ते ऑनलाईन बघतो. रिझल्टचं प्रोसेसिंग सुद्धा ऑनलाईन नाहीये, त्याच्यामुळे ते हॅक नाही होऊ शकत.
हम्म.
हे जेव्हा त्याने स्वतः त्याचं जे म्हणणं होतं ना ते टेक्नॉलॉजिकली क्लॅरिफाय केलं, कारण त्याने जगातल्या कदाचित एकशे पन्नास लोकशाही देश आहेत त्यांच्यासाठी सर्वांकष मांडलं होतं, कोणाकडे ऑनलाईन वोटिंग सिस्टीम असेल तर त्यांना ते लागू पडतं, पण भारतातली वोटिंग सिस्टीम ही इलेक्ट्रॉनिक आहे, ती इंटरनेट बेस्ड नाही आहे, त्याच्यामुळे त्याला लागू होत नाही.
हम्म.
हे जेव्हा त्याने सुद्धा सांगितलं तेव्हा एक जे सायबर फोरम्स असतात ना सिक्युरिटीचे, त्या सायबर सिक्युरिटी फोरम्स वरती सुद्धा हा एक परत कॉन्फिडन्स रिबिल्ड झाला की इलेक्ट्रॉनिक्सचा वापर कुठपर्यंत करणं हे सेफ आहे आणि कुठच्या लेवलच्या पुढे गेलं की ते अनसेफ आहे. तर आता मला वाटतं तुम्हाला हे कळलं असेल ना की आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग वापरतो म्हणजे ऑनलाईन नाही वापरत आहोत, इंटरनेट नाही वापरत आहोत. आपण आजही बाहेरच्या लोकांना पोस्टल बॅलेट देतो आणि ते फिजिकली काउंट होतात.
बरोबर. हम्म.
इलेक्ट्रॉनिक बॅलेट आपण वापरतो, आपण ऑनलाईन वापरत नाही आहोत.
बरोबर. हा जो मेन फरक आहे मला वाटतं तो समजणं खूप गरजेचं होतं. आता हे EVM मशीन नेमकं कसं बनवलं जातं किंवा ते कुठे बनवलं जातं? भारतातच की भारताच्या बाहेरून येतात?
EVM मशीनचं मॅन्युफॅक्चरिंग असेंब्लिंग हे हंड्रेड पर्सेंट इंडियन आहे. त्यात जेमतेम तेरा टक्क्याच्या आसपास आयसी सारखे काही पार्ट्स आहेत जे फक्त इम्पोर्ट केले जातात, पण भारतीय मशीन, भारतीय डिझाईन आणि भारतीय मेक इन इंडिया अंडर केलेलं आहे.
ओके.
त्याच्यात वापरलं जाणारं जे एम्बेडेड सॉफ्टवेअर असतं, जे I C based असतं बायोसमध्ये त्याच्या, ते सुद्धा भारतामध्येच डिझाईन केलेलं आहे. दोन्ही एजन्सीज हार्डवेअर मॅन्युफॅक्चरिंग आणि सॉफ्टवेअर ह्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आणि प्रेसिडेंटच्या अधिकाराखाली येतात आणि त्या हायली गार्डेड सिक्रेट आहे. कुठच्या तऱ्हेचा इन्फ्लुएन्स येऊ नये, त्या लेवलवरती काही प्रॉब्लेम्स होऊ नये म्हणून जसं आपलं युपीआय भीम ॲप सारखी गोष्ट ही पूर्ण भारतीय आहे, तसंच हे भारतीय असून कोणत्या एजन्सीजने EVM मशीन्स डिझाईन केली याची माहिती कोणत्याही स्तरावरती उपलब्ध केली जात नाही.
ओके. म्हणजे गुगलला जरी सर्च केलं तरी ती माहिती मिळणार नाही.
हे
कोण बनवतं हे सिक्रेट आहे.
मिळेल हा, किंवा म्हणजे असं म्हणतात ना, it's like you know की इथे बघायचं असेल तर तिकडे बोट दाखवलं जाईल, त्याच्याकरून जेणेकरून ज्याच्या मार्फत सिक्युरिटी मेंटेन करणं हा महत्वाचा मुद्दा आहे.
हं.
जसं आपलं इस्रोचं किंवा डिफेन्स अनेक कॉन्ट्रॅक्ट हे ओपन नाही आहेत, काही कॉन्ट्रॅक्ट हे ओपन आहेत, तसं हे पण ते कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरर तुम्हाला कुठेही पब्लिकली त्यांचं नाव मिळणार नाही, जेणेकरून ते कुठच्या प्रेशर खाली येऊन किंवा इन्फ्लुएन्स खाली येऊन किंवा कुठच्याही तऱ्हेचे प्रॉब्लेम्स त्याच्यातून होऊ
हम्म. ओके. हां. बरोबर. आणि खरंच यंत्र म्हटलं की गुंतागुंत असते, पण तो गुंता तुम्ही आत्ता खूप इझिली सोडवला. कारण प्रत्येकाच्याच मनात जो प्रश्न होता की E V M मध्ये घोटाळा होतो का, तर त्याचं उत्तर आत्ता मिळालंय की नाही होत आणि ते सेफ असतं. खरंच मयूर सर, खूप खूप thank you so much की हा आत्ताचा जो मुद्दा आहे खरं म्हणजे खूप महत्वाचा आहे, तर त्या मुद्द्याला आत्ता तुम्ही खूप सोप्या पद्धतीने आम्हाला उलगडून सांगितलं की E V M मध्ये कुठलाही घोटाळा होऊ शकत नाही. त्यामुळे आत्ता प्रत्येकाच्या मनात जे गैरसमज आहेत ते नक्कीच दूर झाले असतील. त्यामुळे thank you so much.
नये.
विरोधकांनी सातत्याने E V M चा मुद्दा लावून धरलाय, म्हणजे आपल्या मनावर आत्ता सातत्याने हेच हॅमर केलं जातंय की E V M मध्ये काहीतरी घोटाळा झालाय, E V M machine hack केलं गेलंय, आकड्यांमध्ये काहीतरी गडबड घोटाळा केलाय. पण E V M machine नेमकं काम कसं करतं किंवा त्याची कार्यप्रणाली काय, ते हॅक का होऊ शकत नाही, ते सेफ कसं आहे, हे सगळं आत्ता आपण I T expert Mayur Kulkarni यांच्याकडून जाणून घेतलंच आहे. त्यामुळे अनेक गैरसमज जे आहेत E V M बद्दलचे ते दूर झाले असतील आणि E V M पूर्णपणे सेफ आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. विरोधक अजूनही सातत्याने E V M बाबतचे घोटाळे किंवा ई व्ही एमवर आरोप करतायत. खरं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा याबाबतीत निर्णय दिलाय की E V M hack होऊ शकत नाही. त्यामुळे E V एमच्या नावानं चांगभलं असं म्हणूया आणि आत्ताच्या या भागात इथेच थांबूया. पुन्हा नवीन भागासह भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.